मित्रांनो, KG बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा.
विलास पवार, अंबड, राहणार ईश्वरनगर, तालुका अंबड, जिल्हा जालना.
जालना.
हा.
मित्रांनो, जालन्यावरून आलेत आज. ज्या बैलाने सगळीकडे महाराष्ट्रात दहशत केलेली, लखन आणि देवाची जोडी पळायची, त्यातल्या लखन सोबत आज पळाला. ह्या वासराचं नाव काय?
अर्जुन अर्जुन अर्जुन.
अर्जुन. अर्जुन पळाला आज.
77 71.
दादा, आता अर्जुन किती महिन्याचा आहे हो?
हे 21, 21, 20-21 महिन्याचा आहे.
20-21 महिन्याचा आहे.
हो.
किती दिवस झाले त्याला चालू केलं हो?
पोळ्यापासून अलीकडं.
हा, पोळ्यापासून म्हणजे किती महिने झाले?
पोळा. अलीकडं. हा, पोळ्याला आता काय ते 4-5 महिने झाले आता.
5 महिने झाले.
5 महिने झाले.
5 महिन्यात किती त्याची मैदान झाले आतापर्यंत?
भरपूर मैदान झाले. 4 महिन्यापासून म्हणजे जसं घेतलं तसं बाहेरच आहे आमचं.
बाहेरच आहे.
हो, 4 महिने झाले बाहेर.
म्हणजे तुम्ही असं ह्या भागातच आलाय आता?
या भागात आता आलो आम्ही.
हा,
हा, कोणत्या मैदानापासून आलो? रहाटणी.
रहाटणीपासून.
रहाटणीमध्ये गट पास केला.
हम्म
सेमी थोडी गडबड झाली आमची.
हम्म. आता ज्या 5 महिने झाला चालू केले, आतापर्यंत किती फायनल तुमच्या इकडे घेतलं?
आमच्याकडे भरपूर फायनल घेतले
तरी किती घेतलं अंदाजे?
तरी आम्ही 50 मैदान, 50-60 तर फर्स्ट घेतले असतील आणि सेकंड असे 100 एक घेतले असतील.
हा, म्हणजे 1-2 नंबरचे 50-60 आणि फर्स्ट सेकंड.
हा, फर्स्ट सेकंड दोन बस.
तुमच्या इकडे कसं हो, शर्यतीचं कसं असतं? इथं कसं आता 6 फाटे असते, त्या 6 फाट्यात तुम्ही 6 गाड्या जातात.
नाही, आमची एकच फाटी असती आणि सेकंदवर असतं आमचं.
हा हा.
जे कमी सेकंद करेन ती गाडी नंबर 1ला लागते, असं असतं आमचं.
म्हणजे गाडी एक.
नंबर 1ला तोच लखन राहायचा, आम्ही नंबर 2ला राहायचो.
हम्म हम्म
तो जर मैदानात नसला तर आपण नंबर 1ला राहायचो, बाकी बैल नंबर 2ला राहायचो.
हम्म हम्म.
असं
म्हणजे लखनची आणि तुमच्या बैलाची कायम घासाघीस.
कायमच घासाघासी. आणि आज एक झाली, आज एकच पळाले आज, आणि आतापर्यंत घासाघासीच होती आमच्याकडं.
हम्म. हा, काय सांगचाला कुठल्या मैदानात तिथं एखादा चांगला किस्सा सांगचाला लखनच्या गाडीचा आणि तुमच्या गाडीचा?
आमचं एक होतं मेकर मध्ये नंबर 1, 1 मिलियन बैल राहिली होती.
हा
आम्ही काय बैल दोन दुसऱ्या वेळेस बैल नाही हाकलली, पण 1 मिलियन बैल राहिले होते, तिथं टक्कर झालती आमची चांगली, तिथं चांगली टक्कर झालती.
हा. हम्म. हा.
दुसऱ्या भरपूर मैदानमध्ये नागपूर जिल्हा, नागपूरमध्ये लंबी चाकुली असते 1000 फुटाची, तिथं नंबर केला आम्ही 71,000चा, 1,51,000चा, भरपूर नंबर घेतले नागपूर जिल्ह्यात.
हम्म हम्म हम्म. आतापर्यंत किती बक्षीस झाली सगळे मिळून त्याची?
भरपूर झालेले, आता काय लक्षात आहे आता. <laughs> भरपूर झालेली.
भरपूर झाली ना? किती रोख रक्कमा किती घेतल्या त्याने?
आम्ही 7,71,000 घेतलेले. हो,
7,71,000.
चांगली त्यानं.
सुरुवातीला मला घेऊन 4 महिने झाले आणि आता एक महिना पहिले दादाला पार्टनर घेतलं
हम्म. हम्म.
मी. आता दोघात ठेवलं.
काय हो तुमच्या इकडं कसा काय सांभाळ करतात? कारण तुमची बैल आहेत ना एकदम अशी फास्ट गती एकदम आहे बैलांना.
फास्ट गती म्हणजे आमची अशी आहे की आमच्या बैलाची खिलाई भरपूर आहे.
हम्म.
तुमच्याकडे जे बैलाला दूध नाही राहत, आमच्या एका टायमाला यांना 5 लिटर दूध आहे.
हा. हा.
आता सध्या बाप्पू वडकीकर राहतो आम्ही.
हा.
एक 15-20 दिवस म्हणजे एक महिना होतच आला आम्हाला.
हम्म.
पूर्ण खर्चा बापूकडे, त्यांच्याच नावाने गाडी पळते आमची.
हम्म. हम्म.
आणि माझं जुनं संबंध आहे, पक्षा मॅच दिलेला आहे, व्हाईट गोल्ड पक्षा, पहिला पक्षा मॅच दिलेला बापूला वडकीवाल्याला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आम्ही उतरतो तर तिथंच, म्हणजे आमचं ठेवाच ते मेन, तिथंच येतो आम्ही कधी बी.
हम्म. हम्म. मग खिलाई तुम्ही सांगितलं, खिलाई म्हणजे मित्रांनो खाद्य आपल्या भाषेत.
खिलाईमध्ये खाद्य म्हणजे असं आहे की आम्ही याला एका टायमाला पावशेर 250 ग्राम तूप, पावशेर बदाम, पावशेर खवा, लोणी ही एका टायमाची, दोन्ही टाइम खिलाई करतो त्याला, तीच खिलाई दोन्ही टाइम.
हा. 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 हा.
आणि पावर म्हणजे दुधात आणि तुपात खूप काही पावर आहे.
हम्म.
बैल पळायचं कारण ते जे आमच्याकडचे भरपूर खिलाई राहते आमच्याकडे.
हम्म. काय होतंय हो त्याच्यामुळे?
आता या लखनला कमीत कमी 7 लिटरच्या पुढे दूध असेल लखनला.
हम्म.
हे याचा जीव लहान आहे म्हणून याला 5 लिटर आहे.
हम्म. आता दादा तुम्ही सांगितलं तुपात आणि त्या खाव्यात नक्की काय होतंय हो त्याच्यामुळे बैलाला?
भरपूर करंट राहतं ना, म्हणजे करंट आहे भरपूर राहतं.
हा. हा.
बैल पळायचे जोश म्हणजे त्यानेच राहतं, तुपाने आणि यानेच जोश राहतो.
हा. हा.
अंडे
हा.
5-5 अंडे एका टायमाला.
हम्म.
आणि जे खरोखर ताकद असते ही तुपात दुधातच असते.
हम्म.
कणिक राहतं, कणिक थोडं राहतं, जास्त राहत नाही कणिक.
हम्म. हम्म.
चारा पोट भरून चारा राहतो.
हम्म.
बाटूक चारा आमच्या घरची ज्वारी, शाळू ज्वारीची कडबा, दुसरं काही खाऊ घालीत नाही बस.
हम्म. हम्म. मित्रांनो त्यांनी एक असं वैशिष्ट्य सांगितलं, त्यांच्या इकडं खवा किंवा तूप असले दूध भरपूर पाजतात आणि वाळकीच वैरण.
हा, वाळली बरं हिरवा मका राहतो पण कमी टाकतो, जास्त नाही.
हा.
पण वाळले जे पळायचे पळा रोजच पळावं लागतं बैलाला, त्याच्यामुळे वाळलीच अशी शाळू, ही शाळू ज्वारी नेहमी संघ.
हम्म. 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 म्हणजे बघा मित्रांनो, आपल्या इकडे काय करतात, हिरव्यावर जास्त जोर देतात. हिरवं पाहिजे बैलाला तर बैलाचं शरीर चांगलं राहतंय किंवा काय. तसं ह्यांच्या इकडे काय नाही, वाळकी वैरण काय आहे मग. दादा तुम्ही सांगितलं, मग आता ह्या नाशिक रिंगीमध्ये तुमच्या साईडला आणि आमच्या छकड्यामध्ये तुम्हाला काय बदल जाणवतो?
हा हा नाही नाही भरपूर फरक आहे.
आमच्या छकडी हलकी राहते.
आमचे छकडे लय वजनात हलके हलके म्हणजे 25 किलोची जे 20-22 किलो 25 किलोच्या आतमध्ये छकडी राहते आमची वजन.
हम्म. हम्म. हा.
तुमच्या छकड्याचं वजन भरपूर राहतं, पण छकड्याचं वजन काही नाही, पळणार बैल असलं पळतो. आता काल पिस्टन संघ नाशिक छकड्याला पळाला, काल वडके मैदान 2 नंबर सेमीमध्ये मार खाल्ली गाडी, पण भरपूर पळाला.
हा. हम्म. हम्म.
नाशिक छकड्यामध्ये हाणण्याची इच्छा होती, पण आता तो बैल भेटल्यामुळे आमची छकडी आम्हाला छकडी जाणावं लागली आमची.
आता ही लखनची गाडी कायम तुमच्या विरोधात असायची, आज कसं ही एकत्र तुम्ही नियोजन आणलं?
नाही ना, आता हे बघा, आमच्या विरोध काही नव्हतं, विरोध नव्हता आमचा.
विरोध काय असं नाही, विरोध काही नसते आमचा.
आम्ही दोस्तानासारखं खेळतो. असे कोणासंग कधीच कोणाला दुसरा म्हणजे असं विरोध करीत नाही आम्ही.
आम्ही विरोध कधीच करत नाही कोणाला.
एकामेकाचे बैल लावणं हे करणं, पण त्यांचा मोठा बैल होता, त्याला आपला लहान पिल्लू होता, त्याच्यामुळे आम्ही बी त्याला कधी बैल इतकं रिस्क मागितलं नाही, म्हणजे इतकं रिक्वेस्ट केलं नाही.
हम्म. हम्म.
पण काल आम्ही मनोहर भाऊला रिक्वेस्टने फोन लावून बोललो
आपलं वासरू आहे बा.
हम्म.
की भाऊ म्हणलं आता आपण सगळे एकाच जिल्ह्यातली एकाच याच्यातली, आता तुम्ही सगळेच बैल हाणून घेतले, आम्हाला एकदा चान्स द्या म्हणलं.
हम्म. हम्म.
दिला भाऊना चान्स, बैल दिला आम्हाला, त्यांचे आभार मानतो आम्ही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी बैल दिला आपल्याला मैदानाला, चांगलं नाव झालं.
हम्म.
आता काय लखन पळणारा बैल आहे, लखन पळणारा बैल आहे.
हम्म. हम्म.
आमच्या इलाक्यात मराठवाड्यात फर्स्ट बैल आहे आणि
फर्स्ट नंबर
हम्म.
नंबर 1 पळणारा बैल आहे.
हम्म.
त्या बैलाला चॅलेंज नाही.
आता तुमच्या इकडे काय बैलांची तयारी घेतात? टायमिंग वर पळवायचे असते त्यांना काट्यात, सेकंद काट्यात?
सेकंड गटात म्हणजे आता कसं टायमिंगचं असतं की 300, 350, 400 फुटाची धावपट्टी असते आमची.
हम्म.
त्याच्यात सेकंद कधी 5.99 होते, 5.85 होते, 10-5 मिलीचा, 2 मिलीचा, 4 मिलीचा फरक राहतात बैल.
हम्म. हम्म.
असं काही जास्त अंतराने नाही राहत. पण ह्यो बैल फर्स्ट घेणारा बैल आहे लखन.
हम्म. हम्म.
हा, लखन संग कोणता बी बैल पडला म्हणजे नंबर घेतो, इतकं आपल्याला माहिती.
हम्म.
मेळ देते बैल.
आता आमच्या भागात आणि तुमच्या भागात काय फरक काय जाणवला तुम्हाला इकडे आल्यानंतर?
फरक काय नाही, फक्त तुमची धावपट्टी मोठी आहे.
हम्म.
पण आमचे बैल ज्यावेळेस आम्ही प्रॅक्टिस करतो ह्याच अशा धावपट्टीवर प्रॅक्टिस देतो आम्ही, लंबी पाटी 1100 फूट, 1000 फूट, 1100 फूटवर धावपट्टीवर प्रॅक्टिस देतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आम्हाला माहित असतं की आपल्याला इकडे जाणंच आहे एक दिवस.
हम्म.
आमचे मैदान संपले तेव्हा इकडे ते आम्हाला कोणाचं समजा भेटले बाबा चला या म्हणून, आम्हाला इकडे यावं लागतं.
हम्म.
म्हणून पहिल्यापासून आम्ही 1000 1100 फुटावरच प्रॅक्टिस देत असतो.
पायऱ्याला तुम्हाला अडचण आली का हो काय इकडे?
नाही नाही, अडचण नाही आली. बापून चांगलं नियोजन केलं, चांगले चांगले बैल लावले, व्हाईट गोल्ड पक्षात दोनदा आणलं, पिस्टन लावलं आणि चौथ्या खेळातही भेटलं लखन आम्हाला.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे काही अडी अडचण येत नाही आम्हाला.
हम्म. आमच्या भागातली लोक काय म्हणजे वाटतंय लोकांना किंवा म्हणतात तुमच्या बैलांना लहानपणी घोड्यासोबत प्रॅक्टिस आहे?
नाही नाही, आमच्याकडे घोडा नाही.
हा.
नाही नाही, हे नाशिक छकडा, हे नाशिक आहे ना, नाशिक भाग, ते राहिलं घोडा बैल.
हा. हम्म.
आमच्याकडे घोडा बैल नाही, बैला बैला तुमच्या लहानपणापासूनच वासरं एकदम बैला संग शिकिते.
तुमच्या इकडे बैलाने. हम्म. हम्म.
ह्यो ह्यो अर्जुन आणि हे लखन एकदम गावात जवळच्या गावाजवळचेच बैल आहे दोन्ही. मी घेतला ह्यो अर्जुन आणि मनोहर साहेबांनी करोडीचं त्यांनी लखन घेतला. त्याच्यामुळे जवळचेच आहे. आणि पहिले यांनी एक दोन फेऱ्या घेतलेले पहिले, म्हणजे आमच्या अगोदर घेण्याच्या अगोदर त्यांनी बी घरी आणलेले प्रॅक्टिस मध्ये. पण आज तेव्हापासून आज मोका आला त्यांना.
तो एवढा पळतोय, त्याला मागणी वगैरे आली का हो?
मागणी भरपूर आली पण नाही बैल द्यायचं नाही.
कितीपर्यंत आता शेवट कितीपर्यंत आली?
नाही, आम्हाला मागण्या भरपूर आले पण आम्हाला विकायची इच्छा बी नाही आणि विकणार बी नाही आम्ही. विकणार नाही.
विकणार नाही.
नाही, खेळायचा आम्हाला भरपूर शौक आहे ना.
दादा, तुमच्याकडे मैसुरी जास्त ही जात चालती, खिलार काय चालत नाही?
हा, खिलार बी चालतात ना, काऊन नाही चालत?
जास्त दिसत नाही.
पांढरे खिलार भरपूर आहे आमच्याकडे पळणारे. माझ्याकडे एक बैल पहिला होता तेजा, ऑल इंडियात पळणार नंबर 1 बैल तेजा.
हम्म. हम्म.
बंबई बी तसाच पळायचो, इकडं तुमच्या सातारा, माळशिरस, पंढरीशेठ फडके, संदीप भाई भोपरवाले यांच्याकडे खूप खेळलो मी, भरपूर खेळलो.
हम्म. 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 हम्म.
नंतर आमच्याकडे बी इकून गेलो तरी तिकडे खेळत जाई, तिकून आलो तर बी इकडे गाडी खेळत जाई मी मुंबईला.
हम्म.
बिनजोडची भरपूर गाड्या खेळलो.
होय.
आणि माझ्याकडे बी भाऊकडे बी तसंच एक डॉलर म्हणून बैल होता, भयान पळायचं, कोणाला नंबर नाही दिला 2 वर्ष.
हम्म. होय.
हा,
दादानी सगळी माहिती सांगितली त्याची. दादा, एवढं सगळं तुम्ही सांगितलं माहिती, तुमच्या भागात कसं कसं नियोजन करतात किंवा काय, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.